नमस्कार. ऐश्वर्या खूपच निर्लज्जासारखी वागते. मुद्दामून तिने जानकीचं स्टॉल गुंडांतर्फे तोडायला सांगितलेलं असतं आणि गुंड जाऊन जानकीच्या स्टॉलवरती दादागिरी करतात आणि जानकीचं स्टॉल पूर्णपणे तोडून टाकतात. सगळेजण खूपच नाराज असतात. त्यावेळेला अवंतिका जानकीला बोलते, जानकी वहिनी आता काय करायचं आपण? अगं आपला स्टॉलसुद्धा मोडून टाकला. तेव्हा लगेच जानकी बोलते, अवंतिका मोडेन पण वाकणार नाही. अवंतिका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही संकट आली तरी त्याच्यासमोर झुकायचं नाही, तर ताट मानेनं पुन्हा एकदा उभं राहायचं. अगं देवसुद्धा आपली परीक्षा बघतोय गं, देवालासुद्धा बघायचं आहे एवढ्या संकटातून कशी बाहेर पडतायत, आणि आपण तेच करायचं. कळतंय का तुला? जरा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्याने अवंतिका बोलते, खरं सांगू का, मला सगळंच समजतंय, पण मला खूप भीती वाटते. असं वाटतंय की नाही, खूप मोठं संकट येणार आहे आता, आणि त्या संकटाचा सामना मी कसा करू तेच मला कळत नाही, पण मला आता भीती वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, घाबरायची गरजच नाही, कारण ही जानकी आहे ना तुझ्यासोबत. काही झालं तरी हे सर्व ज्यांनी करायला सांगितलंय त्याला तर मी सोडणारच नाही. तेवढ्यात तिथे पोलिसांची धाड पडलेली असते, कारण नालायक मायाने मुद्दामहून तिथे कसलं तरी पॅकेट ठेवलेलं असतं. त्याच वेळेला तिथे पोलिसांची धाड पडते. पोलीस मोठ्याने बोलतात, Janaki Randive, you are under arrest. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही जानकीला अरेस्ट का करताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमच्या इथे हे बघा जे काही चालू आहे ना ती योग्य चालू नाही, तुम्ही गैरकाम करताय. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? इन्स्पेक्टर साहेब तुम्ही असं नाही बोलू शकत, जरा विचार करा, तुमच्या बोलण्याचा अर्थ काहीतरी चुकतोय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा तुमच्या इथे ही पॉकेटं सापडलेत, तुम्ही ही कामं करता? तेव्हा मात्र जानकी घाबरते आणि बोलते, नाही साहेब, आम्ही फक्त फराळ विकतो, ही पॉकेटं इथं आलीच कशी हे आम्हाला माहितीसुद्धा नाही. प्लीज प्लीज तुम्ही उगाचच वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा जानकीताई, मी जरी तुम्हाला बहीण मानत असलो तरीसुद्धा मी माझं काम मात्र चोख करतो हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. जानकीताई, मी तुम्हाला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करेन, पण तुम्हाला अरेस्ट तर मला करावीच लागेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अवंतिका आणि सौमित्र बोलतात, तुम्ही काय बोलताय इन्स्पेक्टर साहेब, काही एक गरज नाही आहे जानकी वहिनीला अरेस्ट करायची. कारण जेव्हा मी आले ना तेव्हाच माझी नजर त्या पॉकेटांवरती पडली आणि तेव्हाच खरं तर मला वाटलं होतं की जानकी वहिनीला सांगावं, पण कशाला, कारण उगाचच तिला काळजी नको म्हणून मी तिला सांगितलं नाही. पण आता मात्र बस झालं, आता मात्र सर्व सत्य सगळ्यांसमोर आलंच पाहिजे. पण त्याआधी जानकी वहिनीच्या हातातून बेड्या काढा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, आमच्यासाठी जानकी वहिनी म्हणजे गुन्हेगार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो माझासुद्धा विश्वास आहेच, पण तरीसुद्धा मला हे करावं लागतंय कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. प्लीज प्लीज जरा समजून घ्याल का? तेव्हा मात्र काय बोलावं तेच सगळ्यांना समजत नसतं. त्याच वेळेला सौमित्र बोलतो, इन्स्पेक्टर साहेब सगळं काही समजतंय, सगळं काही पटतंय, पण काय करावं तेच कळत नाहीये. इन्स्पेक्टर साहेब प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय समजून घ्यायचं आहे, आम्ही काहीच समजून घेऊ शकत नाही, आमच्याकडे पर्यायच नाही आहे. प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या आता, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र सौमित्र इन्स्पेक्टर साहेबांच्या हातात अटकपूर्व जामीन ठेवतो. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सौमित्र रणदिवे, तुम्ही जर का जानकी वहिनी यांना अटकपूर्व जामीन आणला होता तर हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, जाऊ देत ना इन्स्पेक्टर साहेब, तुमचं काम तर झालंय ना, प्लीज तुम्ही या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जानकी वहिनी खरं सांगू का, माझं चुकतंय मला कळतंय, पण प्लीज माझा एकदा तरी विचार करा प्लीज, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, जानकी वहिनी तुम्हाला पहिल्यापासून तयार राहावं लागेल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश आपल्या इथे ती वस्तू कुणी ठेवली असेल? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी माझा तर ऐश्वर्यावरती दाट संशय आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, पण खरं सांगू का ऋषिकेश, माझा मायावरती संशय आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय बोलतेस तू, तू मायाबद्दल बोलतेस हे विसरू नकोस, ती बिचारी स्वतःच्या खोलीमधून बाहेरसुद्धा पडत नाही आणि तू तिच्यावरती एवढा मोठा आरोप लावतेस, अगं जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी तुम्हाला सांगायचं तेच सांगितलंय, आता तुम्ही विचार करा काय करायचं ते.
तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी मला कळतंय, समजतंय तुला खूप राग आलाय, पण जानकी प्लीज तू तरी समजून घे ना. जानकी तुला असं वागायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत. ऋषिकेश, त्या मायाला मी आपल्या दुकानसमोर घुटळवताना बघितलंय, ती सारखी नुसती इकडे तिकडे नाचत होती आणि जेव्हा गुंडांची धाड पडली त्याच वेळेला तिने तिथे बसून काहीतरी केलं, हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. त्यावेळेला सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू जर का पाहिलंस तर काहीतरी तथ्य आहे. जानकी वहिनी आपल्याला हे सत्य शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही माझ्यासोबत आहात ना? तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती कोणत्याच गोष्टीची काळजी करायची मला गरज नाही. सौमित्र भाऊजी मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही सगळं काही नीटच कराल. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुझ्या तोंडातून निघालेले शब्द हे माझ्यासाठी किती मौल्यवान आहेत मी तुला सांगू शकत नाही, पण मी एकच सांगेल, कितीही काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर त्या मायाचा पत्ता कट करेनच. तेव्हा मात्र सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. तर इकडे सगळेजण घरात आलेले असतात. त्यावेळेला दुकानात काय घडलं हे कोणालाही सांगत नाहीत. त्यावेळेला सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला असं वाटतं की तू आईच्या कानावरती घालावंस. तेव्हा लगेच जानकी बोलते, नको, त्यांच्या जर का कानावरती घातलं तर कदाचित सगळं काही हातातून निघून जाईल आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज प्लीज तू समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही, आल्या आल्या घरात भांडणं नकोत एवढंच माझं काय ते म्हणणं आहे. प्लीज प्लीज तुम्ही सर्वजण शांत बसाल का? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू म्हणशील तसं, आमचं काय जातंय, आम्ही तर शांत बसणारच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मनात एवढा प्रश्नांचा काहूर असताना तू आतासुद्धा स्वतःच्याच मनाला त्रास करून घेतेस, त्यापेक्षा जर का तू आईजवळ बोललीस तर कदाचित या सर्व गोष्टी सॉल्व्ह होतीलच. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडलेला असतो. सौमित्र लगेच बोलतो, जानकी वहिनी मला सुद्धा हे पटतंय, प्लीज तू समजून घेशील का? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो घेईन ना समजून, मला कळतंय तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका मिळून मायाला गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.